भारतातून पॅकेज आलं की किती एक्साइटमेंट असते तुम्हाला माहितीच आहे आणि हे स्पेशली माझ्यासाठी आलेलं आहे. तर बघूया काय काय, मला माहिती नाही. ती फक्त म्हणलेली मला की पॅकेज पाठवलंय राखीचं.
हाय, हॅलो, नमस्कार, कसे आहात? मी स्नेहा तुम्हा सर्वांचं स्वागत करते Indian Mom in California या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर आजचा व्लॉग थोडासा मी लेट चालू केलेला आहे आणि त्याचं कारण म्हणजे आजचा दिवस एवढा घाई गडबडीत जातोय की काही विचारायलाच नको. सकाळी एकतर डॉक्टरांकडे शौर्यची अपॉइंटमेंट होती तर तिथे गेलो होतो आणि त्याच्यानंतर दुपारी थोडासा आराम केला. बाहेर खूप जास्त ऊन झालेलं आहे आजकाल. त्याचबरोबर तब्येत पण थोडीशी माझी ठीक नाही आहे, सर्दी खोकला झाला आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी शेअरसुद्धा केलं होतं. पण काही गोष्टी असतात की ज्या तुम्हाला कराव्याच लागतात आणि america त तर तुम्हाला त्या <laughs> म्हणजे टाइम टू टाइम तुम्हालाच कराव्या लागतात. तर आता सियानाच्या स्कूलमधनं लिस्ट आलेली आहे. आता लवकरच स्कूलसुद्धा स्टार्ट होणार आहे. तर जे स्कूल सप्लाईज आहेत ते सियानाच्या स्कूलमध्ये द्यायचे आहेत. तर त्याची लिस्ट जी आहे ती तिच्या क्लास टीचरनी शेअर केलेली आहे. तर मी लिस्ट आता जस्ट इथे प्रिंटआउट काढलेली आहे आणि आता त्याप्रमाणे आपल्याला सगळं साहित्य वगैरे आणण्यासाठी जायचं आहे बाहेर. आणि त्याचबरोबर एक्साइटिंग गोष्ट म्हणजे की लवकरच आता रक्षाबंधन आहे. लवकरच नाही, आता आहेच आहे उद्या परवामध्ये रक्षाबंधन. तर त्याच्यासाठी चेतनच्या बहिणीनी म्हणजे माझ्या नंदूबाईंनी पाठवलेलं आहे इंडियातून पार्सल. तर ते सुद्धा येईल आता थोड्या वेळामध्ये आणि मग ते सुद्धा आम्ही ओपन करू घरी आल्यावर. पण म्हटलं की पहिल्यांदा दुपारची वेळ आहे तर पटकन जाऊन हे थोडंसं काम आहे ते आवरून यावं. तर चला, इथे स्कूल सप्लाय लिस्ट कशी असते वगैरे या सगळ्या गोष्टी मी आता तुमच्याबरोबर शेअर करते. सगळ्यांचं ऑलरेडी आवरून झालेलं आहे. सिया शौर्य गाडीत बसलेत. मी ही लिस्ट जी आहे ती एकदा बघते की घरी यातलं काही सामान आहे का, आणि जर ते सामान असेल तर ते म्हणजे आणायला नको आपल्याला दुकानातून परत. पण मी आता बघितलं तर फार काही सामान नाहीच आहे ॲक्च्युली, सगळंच आणावंच लागणार आहे. आणि आज आमच्याबरोबर सुश्रुत पण येतोय. सो फुल फॅमिली आज शॉपिंगसाठी चाललेली आहे. जनरली आम्ही जेव्हा स्कूल सप्लायज घेतो तर टार्गेट नावाचे इथं दुकान आहे, मोठं स्टोअर आहे, तर तिथूनच सगळे स्कूल सप्लायज घेतो. तर आज सुद्धा आम्ही टार्गेटमध्येच चाललोय आणि जेव्हा केव्हा टार्गेटमध्ये जातो सियाना शौर्य खूप जास्त खुश असतात. सो तसंच आज सुद्धा आहेत, गाडीत जाऊन ऑलरेडी बसलेत. So let's go. आम्ही आलो आहोत सियानाच्या स्कूलच्या सप्लायज घेण्यासाठी. तर सियाना, तू एक्सायटेड आहेस का?
Yeah, Mommy will tell me how many supplies of each we'll need and I'll put them in the cart. I think I see the list and it says,
cart आपल्याला समोरून घ्यायची आहे सियाना.
I think,
आणि इथे आलो आम्ही टार्गेटमध्ये.
and I think,
Sushrut आणि चेतन आणि शौर्य समोर चालतात आणि मी आणि सियाना इथे मागे.
yeah, but we're gonna be the girls team to get every supply first. Yeah.
सुश्रुत, हाय कर बरेच दिवसांनी व्हिडिओमध्ये.
ह्याच्या कानाला केवढं झालंय का?
हो ना, झाली डॉक्टरांकडे अपॉइंटमेंट. लिस्ट हातात आहे. स्कूल सप्लायज तिथे समोर मिळणार आहेत, पण त्यांनी बरोबर स्ट्रॅटेजिकली काय केलंय की स्कूल सप्लायज घ्यायला जाताना इकडच्या साईडला सगळं गेम सेक्शन केलंय, टॉईज अँड गेम. इथे वरतीच लिहिलंय बघा, टॉईज अँड गेम. तर मुलं जेव्हा इकडे चालत जातील तर पहिले त्यांना गेम्स दिसणार आणि त्याच्यानंतर ते गेम्स घ्यायला पळणार. तर सियाना शौर्य सेम करतात. सुश्रुत त्यांना घेऊन गेलाय.
Oh, I like it.
कुठले गेम्स घेताय आता? आपल्याला गेम्स नाही घ्यायचे.
Look what I found.
Look what I found.
Oh!
सगळ्यांना काय ना काय सापडतंय आणि सगळ्यांना काय ना काय घ्यायचंय.
Can I?
पण चला गाईज, आपण पहिल्यांदा घ्यायला आलोय ते म्हणजे ही स्कूल सप्लायची लिस्ट आहे बघा, एवढी मोठी लिस्ट आहे. चला Siana चल, हे बघ.
OMG! Squishmallows!
तर मला तुमच्या बरोबर अजून एक गोष्ट शेअर करायची आहे की इथे जे पब्लिक स्कूल असतात, जिथे सियाना जाते, प्रायव्हेट स्कूल्स पण असतात, पब्लिक स्कूल्स पण असतात. तर ते जनरली काय करतात की म्हणजे स्कूलला काही फी वगैरे नाही आहे, सियानाला म्हणजे एज्युकेशन आता सध्या free आहे, तर म्हणून ते म्हणतात की अशी लिस्ट देतात आणि म्हणतात की यातलं जेवढं केवढं सामान तुम्हाला द्यायचं असेल तर तुम्ही देऊ शकता. इथे त्यांनी क्लिअरली तसं लिहिलेलं पण आहे की any donations are appreciated but not required. ती एक इन्फॉर्मेशन तुम्हाला सांगायची होती, इथली वेगळी आहे थोडी, म्हणून म्हटलं शेअर करावं. आता पटकन सियानासोबत ह्या सगळ्या गोष्टी घेते. सियाना, पहिले आपल्याला 1 बॉक्स क्रायोला क्रेयॉन्स घ्यायचे आहेत, 24 काउंट I think हेच ना,
They
हे काय इथंच आहेत,
मला वाटतं.
24.
हां, हे सगळीकडे ठेवलेत I think, हे पण तेच आहेत,
24. These are the right ones.
Crayola crayon
या सेमच आहेत.
These are crayons.
1 box. 2 large pink pearl eraser. Eraser कुठे आहेत?
There is no problem eraser. Oh, now I get what they mean.
Oh yeah, हे हा
These things. They say, like,
to हे घे, to
2 large pink pearl paper
they cut them in half, you know, so everyone can have one.
they cut it.
Sometimes.
Okay,
In my class they did.
so त्यांनी 2 सांगितलेत पण आपण 3 घेऊया. Pearl eraser 1 box, 12 dry erase markers.
What?
Markers तिथे
हे इथे खाली आहेत.
But there's no 12.
इथे मार्कर्स आहेत घ्यायचे.
Can you
हे ना,
नाही, हे वाले
They're not dry erase.
हे घ्यायचे.
ते घ्यायचे.
Oh, because the teacher Need these. The teachers.
O, expo इथे लिहिलंय त्यांनी आणि ना Brand वगैरे सगळं लिहून दिलंय.
The teachers.
म्हणजे काय होईल की हे सगळे डोनेशन्स आहेत, तर मग एकसारखे मिळतील सगळे आणि मग एका मुलाकडे एक, एका मुलाकडे एक असं नाही होणार. डिस्ट्रीब्युशन करताना टीचर्सना एकदम सोपं जाईल. वन बॉक्स क्रायोला वॉशेबल मार्कर्स.
These are.
ते ब्लॅकच सांगितलेत का कुठले पण चालतंय?
कुठले?
हे Dry erase.
Oh, they might.
तसं नाही, कुठले पण चालतात.
ओके.
They are not neon.
हे घ्यायचेत का?
ब्लॅक.
आता आपल्याकडं हे नाहीये कार्ड, कारण की सुश्रुतकडे आहे card.
Card पाहिजे आपल्याला.
One pack of glue sticks किती आहेत?
Glue sticks. Glue sticks are here. I think they're saying small ones like this.
हा, हे वाला ग्लू स्टिक्स. हे ठेवा सगळं,
हे आपल्याला पाहिजे. आपला teacher ordered these.
ठीक आहे.
Those.
हे घ्यायचं वाटतं.
Yeah. Let me make sure it's not too, it's medium.
हा, हिला सगळं माहित आहे काय मीडियम पण आहे.
Yeah, it's medium for my hand.
कारण तिनेच ते सगळे हँडल केलंय ना, सो तिला माहिती आहे की कुठले.
हा, त्यामुळे दोन One copy paper.
I've used this.
आता ते पेपरचं वगैरे तिकडे सेक्शन आहे, तिकडे जाऊन आपण बघूया, सगळं घेऊया आणि एकदा का सगळं घेतलं किंवा पुढच्या गोष्टी शेअर कर.
My heart.
Supply list मधल्या सगळ्या गोष्टी घेऊन झालेल्या आहेत आणि आता इथे हा सुद्धा सेक्शन असतो लंच बॉक्स आणि फूड स्टोरेज. तर वेगवेगळ्या बॅग्स असतात. तर मी सियानासाठी बघत होते ऍक्च्युली लंच बॉक्स म्हणजे डब्बा आहे तिच्याकडे, पण मला हे बाहेरची बॅग घ्यायची होती. पण टार्गेट एवढं फेमस स्टोअर आहे की मला असं वाटतं खूप जणांकडे अशी सेम बॅग असणार आणि सियानाला कन्फ्युजन होणार. आणि ह्याच्यामध्ये इनबिल्टच आहे बघा डब्बा
हो.
Maybe you should put my name tag.
असं. आणि तुम्ही असे हे कंपार्टमेंट पण चेंज करू शकता. हे बघा ना, ह्याला कुठलं टॉय सापडले इथे, Baby toy सापडले तर खेळतोय.
Maybe.
तर म्हणून मग मी म्हटलं दुसऱ्या दुकानातून बघू आपण, आत्ता इथून नको घ्यायला.
Well.
पण काही काही छान आहेत, एकदम क्यूट आहेत.
Uh-huh. Yeah, I really like.
ही पण छान आहे ना, मस्त आहेत एकदम.
Yeah, we can just put my name tag here and then we can tell it apart.
या भरपूर आहेत वेगळ्या वेगळ्या, $15 आहेत. आणि पण मला वाटतं आपण दुसरीकडून घेऊया, कारण की ह्याच्यामध्ये इनबिल्ट डब्बा आहे आणि आपल्याकडे ऑलरेडी डब्बा आहे, तर आपल्याला फक्त बॅग हवी आहे.
या.
आणि बॉटल पण आहे तिकडे. हे बघा, असला डब्बा आहे सीयू कडे सेम.
पेंटगो.
हा,
Oh, oh, oh my God.
आणि या बॉटल्स पण आहेत मोस्टली.
मोठी घ्यायला पाहिजे का जरा एखादी बॉटल?
नाही ठीक आहे, पण मला बघायचं की आतून या स्टीलच्या आहेत का, कारण की तशा बॉटल चांगल्या असतात. हे बघा, स्टीलच्या आहे ना आतून, ते चांगलं असतं.
या, चांगल्या आहेत.
आज सगळेजण सोबत आलो ना तर सगळ्यांना सारखं चला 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 असं बोलवावं लागतंय. तर आपल्याला जायचं आहे आता झिपलॉकच्या बॅग घ्यायच्या, तिकडे जायचं आपल्याला.
It's in the food section.
इकडे
मोस्टली आपली इथे असतील फूड स्टोरेजमध्ये आहेत ना.
या या आहे हो, इथेच आहे. आपल्याला छोट्या घ्यायच्यात. कुठल्या बरं?
1/4 गॅलन आणि 1 गॅलन असं काहीतरी म्हणलेलं ते.
हा, इथं लिहिलंय 1 box sandwich size आणि 1 box gallon size.
Maybe this sandwich gallon. There.
हे घे पाहिजे तर, हे बघ सँडविच.
Sandwich bag. Let's get it easier to grab them.
Okay, sandwich आणि 1 गॅलन बॅग. 1 गॅलन म्हणजे ह्या का?
Yeah.
हाय.
बंद आहे, बंद कर रे.
<laughs> सुश्रुत शौर्याची मजा घेतो आणि सगळं सामान ठेवायसाठी सियाना हेल्प करते. आणि आम्ही कधीच जास्त करून अशा बॅग्स वगैरे घेत नाही. ॲक्च्युली घरून येताना ना आपण बॅग्स घेऊन यायला पाहिजे, पण नेमकं लक्षातच राहत नाही. पण तरी पण आम्ही कधी प्लास्टिकच्या बॅग्स जास्त घेत नाही. फक्त इंडियन स्टोअरमध्ये घेतल्या जातात. त्याचं कारण म्हणजे की तिथे हे करावं लागतं, वेट करावं लागतं कुठल्या पण भाज्या वगैरे घेतल्या तर. आणि आजचं वातावरण बघा कसं आहे बाहेर, मस्त वातावरण आहे एकदम. आणि जास्त गरमी पण नाही आहे आणि जास्त म्हणजे थंड पण नाही आहे आणि गरम पण नाही, असं छान वातावरण आहे. सनसेट अजून व्हायला बराचसा वेळ आहे.
तर आजच भारतातून पॅकेज आलेलं आहे आणि भारतातून पॅकेज आलं की किती एक्साइटमेंट असते तुम्हाला माहितीच आहे. आणि हे स्पेशली माझ्यासाठी आलेलं आहे, रक्षाबंधनसाठी माझ्या बहिणीने पाठवलं आहे. तर बघूया काय काय, मला माहिती नाही. ती फक्त म्हणलेली मला की पॅकेज पाठवलंय राखीचं, पण आतमध्ये काय काय ते सांगितलं नाहीये तिने. तर बघूया.
ॲक्च्युली पॅकेज हे काल येणार होतं, मग आम्ही काल खूप वाट बघितली, म्हणजे मीच होते घरी दुपारी, पण काल आलंच नाही.
हो,
मग आज आलं, एक दिवस जरा लेट आलं पण वेळेत आलंय ना.
या वेळेत आलंय.
नाईस.
फारच जरा पॅकेजिंग आहे, DHL आलंय.
DHL ने आलंय ना? हा, जास्त सगळीकडून ओपन करू नका, फक्त वरच्या वर बघा ओपन होते का,
या
कारण की खाली खूप जास्त त्यांनी चिकटपट्ट्या वगैरे लावलेत.
खूपच लावलंय. हो ना, चांगलं केलंय म्हणजे पॅकेजिंग.
हा, किती दिवसात आलं काय माहिती, एक 5-6 दिवस लागले असतील बहुतेक तरी.
विचारावं लागेल. हां, फोन करू आणि विचारू.
<laughs> खाण्याच्याच भरपूर वस्तू आहेत.
कुकीज आहेत चितळे बंधू.
बघू. अरे वा, चितळेंच्या आता कुकीज पण यायला लागल्या.
हो, असं दिसतंय.
नाईस.
स्पेशल बर्फी कॉम्बो.
हे पण चितळे, मस्त. बर्फी खाऊन किती दिवस झाले.
आणि हे बहुतेक तरी सियाना किंवा सियानासाठी आहे, प्रिन्सेस आहे त्याच्यामुळे.
काहीतरी सियानासाठी पाठवले, आता ते सियानालाच ओपन करू दे. ते काय
आणि हे बहुतेक शौर्यासाठी पाठवले,
काय आहे?
छोटंसं गिफ्ट.
काहीतरी फ्लॅशलाइट, काहीतरी मजा वाटते मुलांना, हो ना?
हे पण ओ, ही राखी आहे.
बघू राखी कशी आहे,
सिम्पल आहे एकदम,
वेगळी आहे ना थोडी, हँडमेड आहे हो चेतन.
वेगळी आहे. हो, हँडमेड आहे. हो, आणि असं box वगैरे
Which makes it more special.
Special. हो, बॉक्स वगैरे पण छान आहे, असं भारी आहे ना.
मस्त. हा हो,
आणि अजून काहीतरी आहे इथे खाली.
अजून काय आहे?
हा एक बॉक्स आहे. सगळ्याला असं हे व्यवस्थित आहे बरं का.
<laughs> हो, पॅकिंग एकदम मस्त केली आहे ताईनी.
हो.
शौर्य, तुला काय झालं? शौर्याचा दंगा चालू आहे, ते खेळतोय शौर्य. काय आहे?
स्पेशल पर्सनल आहे, सगळ्याच्यावर नाव आहे माझं.
पर्सनलाइज्ड, मस्त. बघू, छानच आहे, एकदम छान पाठवलंय.
केवढं भारी आहे ना.
इंडियाचा फ्लॅग आहे त्याच्यावर.
हो, आणि पर्सनलाइज नाव एकदम भारी.
गॉगलचं बेस्ट आहे एकदम. गॉगलचं तुम्ही वापरू शकताय की नाही?
हो, मस्तच आहे एकदम.
आता तुमचा गॉगल हरवणार नाही इकडं तिकडं.
या.
आणि त्याचबरोबर हे वॉलेट पण दिलंय.
आणि हे काय पासपोर्ट होल्डर आहे का काय?
ते पासपोर्टचं आहे आणि तुमचा इंडियन पासपोर्ट आहे ना, म्हणून ते इंडियाचं हे आहे, त्याच्यावरती फ्लॅग आहे.
या, भारी, खूपच भारी आहे.
मस्त एकदम.
आणि अजून एक बॉक्स आहे
या,
तुझ्यासाठी.
माझ्यासाठी पण नाईस, मस्त.
हो,
माझं पण सेम पासपोर्टचं.
सेम आहे, पासपोर्टचं होल्डर, पर्स आणि गॉगल.
या, आपल्या दोघांचं हे छान आहे ना पासपोर्ट होल्डर, आणि कलर डिफरंट आहेत त्यामुळे आपल्याला लगेच छान पाठवलं, एकदम मस्त पाठवलं.
हो, पासपोर्टसाठी मस्त झालं, ओळखता येईल कोणतं कोणाचं आहे.
ही पर्स आहे आणि हे परत गॉगल्सच आहे. मस्त पाठवलं एकदम.
खूपच भारी. या,
Thank you मनीताई.
कसलं भारी आहे ना. Thank you मनीताई.
मी माझ्या बहिणीला मनीताई म्हणतो.
तर दुपारी सियानासाठी ती स्कूलची शॉपिंग केली, त्यानंतर घरी आलो. घरी येऊन पाहतो तर पॅकेज आलेलं होतं जे भारतातून येणार होतं ते. आणि चेतनला एवढी एक्साइटमेंट होती की लगेचच त्यांनी ते पॅकेज ओपन केलं आणि मग तुमच्या सगळ्यांबरोबर शेअरसुद्धा केलं. आणि I hope की तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये या सगळ्या गोष्टी बघायला आवडल्या असतील. की इथे स्कूल चालू होताना काय काय तयारी करावी लागते. जसं मला आठवतंय आमच्या वेळेस आम्ही वह्या पुस्तकांना एकदम कव्हर्स घालायचो, स्टिकर्स लावायचो नावाचे आणि असं सगळं असायचं, नवीन कोरी पुस्तकं, नवीन कोऱ्या वह्या. पण इथे सगळी पद्धत वेगळीच आहे. तर दरवर्षीप्रमाणे सियानाच्या स्कूलमध्ये यावेळेस पण आम्ही तेवढ्या सगळ्या गोष्टी ज्या तुम्ही पाहिल्यात आता व्हिडिओमध्ये त्या ॲज अ डोनेशन म्हणून देणार आहोत. आणि त्याचबरोबर चेतन तर खूपच खुश आहेत कारण की रक्षाबंधनसाठी त्यांची राखी आलेली आहे. तर उद्याच्या व्हिडिओमध्ये आम्ही इथे रक्षाबंधन कसं सेलिब्रेट करतो या सगळ्या गोष्टी तुम्ही बघालच. पण जर का आजचा हा video तुम्हाला सगळ्यांना आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये सकाळी 10:30 वाजता. तोपर्यंत तुमची काळजी घ्या. बाय.